आज सोलापुरात Pawan Kalyan यांच्या बहुप्रतीक्षित ऐतिहासिक चित्रपट हरिहारा वीरा मल्लूचा पहिला शो दिमाखात पार पडला. पहिल्याच दिवशी सिनेमाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला असून थिएटर परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या विशेष प्रसंगी Pawan Kalyan fans association Solapur यांच्या वतीने एक समाजहिताचा उपक्रम राबवण्यात आला. पाचशे नॅपकिन्सचे मोफत वाटप यावेळी करण्यात आले. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. चाहत्यांनी ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि Pawan Kalyan यांच्या पोस्टर्सवर दुग्धाभिषेक करत आपली निष्ठा आणि आनंद व्यक्त केला. थिएटरमध्ये हाऊसफुल शो पाहायला मिळाला. हा शो पाहण्यासाठी श्रीनिवास कणकी, गणेश पोतन, अनिल कोंडा, श्रीनिवास महेशन, नरेंद्र बल्ला, श्रीनिवास बिटला, रोहन सोमा, सूरज दासरी, विनायक जगताप, अंबादास गड्डम, श्रीनिवास यन्नम कामटे आदी मान्यवर व Pawan Kalyan यांचे निष्ठावान कार्यकर्ते उपस्थित होते. हरिहारा वीरामल्लू या चित्रपटात Pawan Kalyan यांनी एका धडाडीच्या वीर योद्ध्याची भूमिका साकारत चाहत्यांच्या मनात अढळ स्थान निर्माण केले आहे.
एक नंबर Pawan Kalyan पवन स्टार असं पिक्चर त्यांच्याकडनं एवढा मस्त झालेला आहे. पूर्ण अख्ख्या भारतात नाही, जगामध्ये त्यांची चित्रपट हा सुपर डुपर हिट राहिल्याशिवाय राहणार नाही. जय पवन स्टार, जय पवन स्टार.